नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. हर्षवर्धन सपकाळ काँग्रेसचे नवे प्रदेशाध्यक्ष, विजय वडेट्टीवारांची काँग्रेस विधानसभा विधिमंडळ पक्षनेतेपदी नियुक्ती, पटोलेंचा राजीनामा मंजूर. राजन साळवे यांचा अखेर शिवसेनेत प्रवेश, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी धनुष्यबाण दिला हाती. परवानगी घेतल्याशिवाय स्नेहभोजनाला जाऊ नका, आदित्य ठाकरेंच्या पक्षातील खासदारांना सूचना. राष्ट्रवादीचे माजी आमदार तुकाराम बिडकर यांचे अपघाती निधन, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेऊन परतत असताना दुचाकीला धडक. आणि आमरण उपोषणानंतर आता साखळी उपोषणाचा इशारा, मराठा आंदोलक म्हणून कारवाई खपवून घेणार नाही, मनोज जरांगे पाटील. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड जिल्ह्यातील नागरिकांना त्यांच्या तक्रारी, घडलेल्या चांगल्या वाईट घटना, गोपनीय माहिती देण्यासाठी अडचणी येऊ नयेत, तसेच नागरिकांच्या समस्या जलदगतीने सोडवण्यासाठी पोलीस अधीक्षक श्री नवनीत कॉवत व बीड जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे तसेच जिल्ह्यातील सर्व वरिष्ठ अधिकारी पोलीस अधीक्षकांसहित यांना शासकीय मोबाईल क्रमांक वाटप करण्यात आले असून सदर मोबाईल क्रमांकाचा उपयोग सर्व स्तरातील तक्रारींचे निवारण करण्यासाठी केला जाणार आहे. सदरचे मोबाईल क्रमांक हे वरिष्ठ अधिकारी बदलून गेले तरीही नवीन येणाऱ्या अधिकाऱ्यांकडे हस्तांतरित केले जाणार असून ते स्थायी स्वरूपाचे आहेत. स्क्रीनवर दिसणारे हे मोबाईल क्रमांक 24 तास जनतेच्या सेवेसाठी उपलब्ध असणार असून मोबाईल क्रमांकावर व्हॉट्सॲप उपलब्ध आहे. जनतेने स्क्रीनवर दिसणाऱ्या मोबाईल क्रमांकावर जास्तीत जास्त संपर्क साधून आपल्या समस्या सोडवून घ्याव्यात, तसेच अवैध धंद्यांची माहिती देखील बीड पोलिसांना द्यावी असे आवाहन पोलीस अधीक्षकांनी केले आहे. बीडच्या शिवाजीनगर पोलिसांनी आकाश उर्फ बळी अंबादास पिंगळे यास अटक करून त्याच्याकडून पिस्टल जप्त केले आहे. शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 668/2024 कलम 352, 351(2), 351(3) भारतीय न्याय संहिता कलम 3, 25, 27 भारतीय शस्त्र अधिनियमाप्रमाणे दिनांक 27/12/2024 रोजी दाखल असून या गुन्ह्यातील आरोपी आकाश उर्फ बळी अंबादास पिंगळे वय 24 वर्षे राहणार शिंदेनगर फेज 1 बीड हा गुन्हा गेल्यापासून फरार होता. दिनांक 12/2/2025 रोजी माहिती मिळताच शिवाजीनगर पोलीस तात्काळ त्या ठिकाणी रवाना झाले व आरोपीचा पाठलाग करून त्यास अंकुशनगर भागातून ताब्यात घेऊन त्यास पोलीस ठाण्यात आणले. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे 35,000 रुपये किमतीचे गुन्ह्यात वापरलेले पिस्तूल जप्त करण्यात आले. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक नवनीत कॉवत, अपर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विशंभर गोल्डे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मारुती खेडकर, महिला पोलीस उपनिरीक्षक नीता दामधर, पोलीस हवालदार गणेश परजणे, जयदीप सोनवणे, सुदर्शन सारणीकर, विलास कांदे, लिंबाजी महानोर, बाळकृष्ण रहाडे यांनी केली.
परळी तालुक्यातील धर्मापुरी येथे परळी ग्रामीण पोलिसांनी 13 लाखांचा गुटखा साठा जप्त करण्याची मोठी कारवाई केली आहे. विशेष म्हणजे पोलीस दलाला QR कोडद्वारे या गुटखा वाहतुकीची गुप्त माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी ही कारवाई केली आहे. काही दिवसांपूर्वीच बीड पोलीस दलाच्या वतीने संवाद प्रकल्प हाती घेण्यात आला होता. या अंतर्गत सर्वसामान्य नागरिक देखील अवैध धंदे तसेच एखाद्या गुन्ह्याच्या संदर्भात थेट पोलीस अधीक्षक कार्यालयात माहिती देऊ शकतात. ऑनलाईन पद्धतीने आलेल्या या तक्रारीवर काय कारवाई झाली याबाबतचा पाठपुरावा पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून घेतला जातो. पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांच्या आदेशानुसार अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती चेतना तिडके मॅडम, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नाचन व पोलीस निरीक्षक सुभाष सानप यांनी जिल्हा वाहतूक शाखा व परळी शहर पोलीस ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने परळी शहरात कर्णकर्कश सायलेन्सर, फॅन्सी नंबर प्लेट लावणाऱ्या वाहनांवर धडक कारवाई केली. आज बुधवार दिनांक 12 फेब्रुवारी रोजी परळी शहरातील राणी लक्ष्मीबाई टॉवर उड्डाणपूल या ठिकाणी वाहतूक पोलीस पथकाने कर्णकर्कश सायलेन्सर, फॅन्सी नंबर प्लेट व वाहन परवाना तपासणी चालू केली. या कारवाई दरम्यान पोलिसांनी जवळपास 135 वाहनांवर कारवाई केली. यात 11 बुलेटचे सायलेन्सर काढणे, दादा, भाऊ, काका, अण्णा अशा फॅन्सी नंबर प्लेट लावल्याबद्दल, वाहन परवाना नसल्याबद्दल कारवाई केली. या मोहिमेत 82 हजारांची दंडात्मक कारवाई करण्यात आली असून या कारवाईमुळे परळी शहरातील सर्वसामान्य नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. या कारवाईत बीड वाहतूक पोलीस उपनिरीक्षक वासुदेव मिसाळ, पोलीस उपनिरीक्षक अमोल शिंगणे, हवालदार नारायण दराडे, श्रीकांत राठोड, नितीन काकडे, कल्याण जावळे, वशीम शेख, नारायण वाघमारे आदींचा सहभाग होता. पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांनी परळी येथील महादेव मुंडे हत्या प्रकरणाच्या चौकशीसाठी आता 5 सदस्यीय पथकाची नियुक्ती केली आहे. महादेव मुंडे यांची सुमारे 15 महिन्यांपूर्वी दिनांक 21 ऑक्टोबर 2023 रोजी परळी तहसील कार्यालयासमोर हत्या झाली होती, परंतु अद्याप त्यांच्या मारेकऱ्यांचा शोध लागलेला नाही. या प्रकरणी 4 तपास अधिकारी बदलले, 2 SPंची बदली झाली, परंतु तपास जैसे तेच आहे. महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे ह्या गेल्या 1.5 वर्षांपासून पोलीस ठाण्यात चकरा मारत आहेत. ज्ञानेश्वरी मुंडे यांनी आपल्या लहान मुलांसह या प्रकरणी 2 दिवसांपूर्वीच पोलीस अधीक्षकांची भेट घेतली होती. या भेटीत त्यांनी या प्रकरणाचा तपास SIT व CIDकडे देण्याची मागणी केली होती. तसेच येत्या 10 दिवसाच्या आत या गुन्ह्याचा छडा लागला नाही तर आपण पोलीस अधीक्षक कार्यालयापुढे आमरण उपोषणाला बसणार असल्याचा इशाराही दिला होता. याच पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांनी या प्रकरणाच्या तपासासाठी आता 5 सदस्यीय पथक नियुक्त केले आहे.
बीड शहरातील शिवाजीनगर भागातील सरस्वती विद्या मंदिरात आज दिनांक 13/2/2025 रोजी रंगभरण, निबंध लेखन व सामान्य ज्ञान स्पर्धा अत्यंत उत्साहात संपन्न झाल्या. सदरील स्पर्धेचे उद्घाटन संस्कार विद्यालय बीडचे विभाग प्रमुख श्री सोनवळकर सर, विनायक प्राथमिक विद्यालयाचे श्री काशीद सर, यशोदीप आश्रमशाळा पालवणचे श्री गिरे सर, राष्ट्रीय प्राथमिक विद्यालय बीडचे श्री जोशी सर, श्री सुरवसे सर तसेच शाळेचे मुख्याध्यापक गोरे सर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. या प्रसंगी व्यासपीठावरील मान्यवरांनी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी जीवनातील महत्त्व विशद केले. प्रशालेत संपन्न झालेल्या या स्पर्धेत बीड जिल्ह्यातील अनेक नामांकित शाळांच्या स्पर्धकांनी सहभाग नोंदवून स्पर्धेची शोभा वाढवल्याबद्दल संस्थेचे संस्थापक सचिव श्री उत्तमराव पवार सर तसेच प्रशालेचे मुख्याध्यापक गोरे सर आदींनी सर्व मुख्याध्यापक, मार्गदर्शक, शिक्षक तसेच पालकांचे आभार मानले. सदरील स्पर्धेचे भव्य असे बक्षीस वितरण दिनांक 22/2/2025 रोजी सरस्वती विद्यामंदिर शिवाजीनगर बीड येथे मान्यवरांच्या हस्ते संपन्न होणार आहे. सोलापूरच्या माढा तालुक्यातील बारलोनी येथे दरवर्षीप्रमाणे संत शिरोमणी रोहिदास महाराज सप्ताहानिमित्त दिनांक 5/2/2025 रोजी कीर्तन सेवा सुरू करण्यात आली. यावेळी हबप नवनाथ डिरंगे, हबप सुनीताताई अडसूळ, हबप ज्योतिताई काळे, हबप झानपुरे महाराज साडे यांचे दिनांक 12/2/2025 रोजी सुश्राव्य असे कीर्तन संपन्न झाले. यावेळी बारलोनी गावचे व्यंकटेश नाना पाटील यांच्या हस्ते संत शिरोमणी रोहिदास महाराजांच्या प्रतिमेचे पूजन व आरती करून कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर संत शिरोमणी रोहिदास महाराज मित्रमंडळाच्या वतीने कार्यक्रमास आलेल्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मित्रमंडळाचे अध्यक्ष श्रीराम बाबासाहेब शेलार, उपाध्यक्ष सचिन भीमराव शेलार, धनाजी शेलार, सचिव रोहन कांबळे, खजिनदार बाळू भोसले, कार्यवाहक बालाजी विठ्ठल गायकवाड, सदाशिव शेलार, रुपेश शेलार, सुकुमार शेलार, शिवाजी भोसले, संतोष शेलार, अमोल शेलार, धनाजी परशुराम शेलार, विजय भोसले, संतोष नवले, सागर गायकवाड, रोहन कांबळे, संजय गुंजाळ, पृथ्वीराज पाटील, रविभाऊ सुसलाते आदींची उपस्थिती होती. युवा दर्पण लाईव्हसाठी हनुमंत मस्तूद, माढा. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.